सगळ्या धंद्यांना राब बी नाही. दुसरं काय करावं, काय करावं? अरे हा, जायला नको नको बा. त्याच्यापेक्षा हा भिकारी बारा, इथल्या भिकारी बारा, पण जायला नको. जास्त रिस्क नाही. महागाई लय वाढली, पण जमेल हं, जमेल. अरे मी तुमच्याजवळ बोलत काय बसलोय? बघू दे माझा धंदा किती झाला आजचा गल्ला, बघू दे. यायला राईस प्लेट सुद्धा नाही येणार, त्यावरच दिवस जाणार आहे. मरू देत, आजचा दिवसच खराब आहे. यायला जरा आराम करतो. यायला कोणाचं बंद रे? यायला झोपेचा टायमिंग रे. आलं आलं, सोनू सोनू सोनू. हा बोल का सोनू. हा हा बोल, हा मीच बोलतोय. हा बोल बोल. हॅलो, आज कुठं होतो? स्टेशनला? मी ना स्टँडवर होतो. हा अगं आज तुझा धंदा किती झालाय? अगं काय बापरे, 80 रुपये. जंगे तर सोनू तुझी. अरे माझ्या धंद्यात तर मंदी आहे गे. ते जाऊ दे, ते जाऊ दे. मी काय बोलत होतो, अगं मला तुला एक सांगायचंय, स्पेशल आहे. हा हा, अगं ठेवू नको, अगं ठेवू नको, ऐक. आज दुपारी आपण दोघच, हा दोघच पिक्चरला जायचं का? पिक्चरला कोणता तो, कोणता? हा, आठवला आठवला आठवला, बीपी. हा ते नाही ग, बीपी म्हणजे बालक पालक, बालक पालक. जाऊया का? हा हॅलो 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 हॅलो. टॉक टाइम संपला होय. मरू दे. सोनू नाही एकदम चांगली पोरी, पण तिचा बाप नाही एकदम खडूस. वैताग येतो त्या बापाचा. जाऊ दे, जरा आराम करतो. बाकीची सगळी काम नंतर करूया. ए, कोण आहे रे? अरे कोणाच्या गाडीचा आवाज येतोय रे? बघायला लागत. कोण आहे रे? अरे.